आज मी भाजी आणायला म्हणून मार्केटमध्ये गेले होते आणि मला हे मेहंदीचं नवीन पॅकेट दिसलं, जे आपण केसांसाठी मेहंदीचा हेअर पॅक तयार करतो तसंच हे नवीन प्रोडक्ट मला दिसलेलं आहे. तर इथं मी हे 2 पॅकेट विकत घेतलेले आहेत. तर ह्या आधी आपण nupur mehndi, heena mehndi, Shehnaz mehndi use केलेली आहे. तर ह्या मेहंदीचं नाव शहनशाह मेहंदी आहे. तर तुम्ही ह्याच्यावर बघू शकता, यावर सगळी माहिती लिहिलेली आहे की ह्यामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट यूज केलेले आहेत आणि हे मेहंदीचं हेअर पॅक कसं वापरायचं. ही मेहंदी बाकीच्या मेहंदीसारखीच हर्बल मेहंदी आहे. तर ह्यामध्ये सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत. तर ह्यावर सगळी जी माहिती आहे लिहिलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे पाणी आणि पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. पाण्यामध्ये काही काही इन्ग्रेडियंट्स मी ॲड करणार आहे. तर पहिल्यांदा केलेलं आहे चहापुडीचं पाणी आपण तयार करायचं आहे. तर चहापूड 2 चमचे मी इथं ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मेथीदाणा. तर मेथीदाणासुद्धा आपल्या केसांसाठी खूप यूजफुल असतो. त्याचबरोबर आपल्याला घ्यायचा आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता भरपूर प्रमाणात तुम्ही यूज करू शकता. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स ह्या पाण्यात आपल्याला ॲड करायचं आहे आणि हे पाणी छानपैकी उकळून घ्यायचं आहे. तर हे पाणी उकळून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं, तर हे पाणी फक्त उकळायचं नाही, तर हे पाणी आपल्याला आटवायचं आहे, जेणेकरून ह्यामधले जे इन्ग्रेडियंट्स आपण ॲड केलेले आहेत त्याचा अर्क ह्या पाण्यात उतरला पाहिजे. तर आपल्याला हे जे पाणी आहे आणखीन थोडा वेळ उकळून घ्यायचं आहे. हे पाणी उकळून आपल्याला गार करायचं आहे बरं का. तर त्याच्यानंतर जी आपल्याला स्टेप करायची आहे ती म्हणजे ही मेहंदीचं पॅकेट फोडून आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी मेहंदी आपल्याला यूज करायची आहे, आपल्याला एका भांड्यात काढायची आहे. ही मेहंदी जर तुम्ही लोखंडी कढईत भिजवली तर आणखीन चांगलं आहे. तर इथं हे मेहंदीचं पॅकेट मी फोडलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा अजून एक पॅकेट आहे. तर ह्या मेहंदीची जी पॅकिंग आहे ती खूप छान केलेली आहे. तर हे पॅकेटसुद्धा आपल्याला फोडून घ्यायचं आहे. आता ही मेहंदी तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार यूज करायची आहे, कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी मेहंदी माझ्या केसांसाठी जास्त लागणार आहे म्हणून मी जास्त घेणार आहे. या पॅकेटमधली जेवढी मेहंदी तुम्हाला पाहिजे तेवढी घ्यायची आहे आणि नंतरच्या मेहंदी यूज करायसाठी आपल्याला हे व्यवस्थित पॅक करून मेहंदी ठेवून द्यायची आहे, कारण ही मेहंदी अजिबात खराब होत नाही. जर तुम्ही त्याला व्यवस्थित यूज केलं, व्यवस्थित स्टोअर केलं तर बिलकुल खराब होत नाही. तर इथं तुम्ही बघू शकता ह्या मेहंदीची क्वांटिटी किती घेतलेली आहे. त्यानंतर ह्या मेहंदीमध्ये आपल्याला यूज करायचं आहे एक 2 रुपयाचं कॉफीचं पॅकेट. तर आपल्याला इथं कॉफी आणि चहापूडसुद्धा मी यूज केलेली आहे. तर ह्या दोन्हीपैकी तुम्ही एकसुद्धा यूज करू शकता, कारण ह्या दोन्हीमुळं आपल्या केसांना कलर खूप छान येतो. आता ही कॉफी आपल्याला मेहंदीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या मेहंदीमध्ये आपल्याला हे जे पाणी आहे चहापुडीचं ते आपल्याला ॲड करायचं आहे. तर हे पाणी थंड झालेलं आहे.
आपल्याला हे चहापुडीचं पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे. एकदम जर ॲड केलं तर तुमची मेहंदी पातळ होऊ शकते. तर इथं मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करत करत आपल्याला हे पाणी ॲड करत जायचं आहे. महिन्यातून एकदा का होईना मी मेहंदी ही माझ्या केसांवर अप्लाय करत असते, त्यामुळे मला बऱ्यापैकी अंदाज आलेला आहे की केवढी मेहंदी घेतल्यानंतर केवढं पाणी घ्यायला पाहिजे. जर तुमच्याकडून जास्त प्रमाणात पाणी चहापुडीचं उकळलं गेलं तर हे पाणी फेकून न देता तुम्ही ज्यावेळेस मेहंदी धुता त्यानंतर तुम्ही हे पाणी तुमच्या केसांवर अप्लाय करू शकता, जेणेकरून तुमच्या केसांना एक छान प्रकारची चमक येते. तर हे चहापुडीचं पाणी फेकून न देता तुम्ही यूज करू शकता. आता ही मेहंदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ह्यामध्ये कुठल्याही गुठळ्या राहता कामा नये. अगदी स्मूथ आपल्याला ही मेहंदी भिजवून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. जर ह्या मेहंदीमध्ये गुठळ्या राहिल्या तर आपल्या केसांमध्ये अडकण्याची शक्यता असते, त्यासाठी आपल्याला ही मेहंदी स्मूथ भिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अगदी स्मूथ आपल्याला ही मेहंदी भिजवून घ्यायची आहे. ह्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. ही मेहंदी जर तुम्ही लोखंडी कढईमध्ये भिजत ठेवली, रात्रभर जर तुम्ही तशीच ठेवली तर ह्या मेहंदीला थोडासा काळसरपणा येतो, जेणेकरून तुमची केस काळी होण्यास मदत होते. तर तुम्ही ही मेहंदी लोखंडी कढईत भिजवली तर अतिउत्तम आहे. तर अशा खूप सोप्या पद्धतीने ही मेहंदी तुम्ही घरच्या घरी भिजवून तुमच्या केसांवर अप्लाय करू शकता. आशा करते की आजचा हा मेहंदी हेअर पॅकचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर भेटूया पुन्हा अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.